नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव तसेच कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाहूया लाईव्ह कांदा बाजार भाव तसेच आवकीची परिस्थिती पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्वाचा आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज जर पाहिले तर अहमदनगर जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात कांदा आवक ही बाजारात आलेली आहे. त्यामुळे कांदा बाजारभावात घसरण झालेली आपल्याला आज अहमदनगर जिल्ह्यात पाहायला मिळेल. सरासरी जर पाहिले तर मित्रांनो चार ते पाच रुपयांनी अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजारभावात घसरण झालेली आहे. सरासरी जर बाजारभाव पाहिले तर मित्रांनो आज कांद्याला पंधराशे ते दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत आज अहमदनगर जिल्ह्यात सरासरी बाजारभाव हा आज अहमदनगर जिल्ह्यात निघलेला आहे. तर पाहूया मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील आजचे लाईव्ह कांदा निलाव.
पंधराशे, साडेपंधरा, पंच्याहत्तर, सोळाशे, साडेसोळा, सतराशे, सतराशे, सव्वा सतरा, साडेसतरा, पंच्याहत्तर, सतरा पंच्याहत्तर, अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सव्वा सतरा, सव्वा सतरा, छे, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळाशे, साडे सोळाशे, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सारखे सोळा सतरा झिरो, सव्वा सतरा, सव्वा सतरा, तीस, पन्नास, अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, चौदा, सव्वा चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे, सोळाशे, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे, सव्वा सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे, साडे सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सोळा पंच्याहत्तर, सतराशे, हा सोळाशे, सोळाशे, सव्वा सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये. बोला बाराशे, साडेबारा, तेराशे, पंधराशे, पंधराशे रुपये, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडेपंधरा, पंच्याहत्तर, सोळाशे, सव्वा सोळा, साडे सोळा, पंच्याहत्तर, सतराशे, सव्वा सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतराशे, पंधराशे, सव्वा पंधरा, साडे पंधरा, साडे सतराशे, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतराशे, साडे सतरा, पंच्याहत्तर, अठराशे, अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, तुला पंधराशे, सव्वा पंधराशे, सव्वा पंधराशे, सव्वा पंधराशे, सव्वा पंधराशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, पंधरा रुपये, पंधराशे, पंधराशे, पंधराशे.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.